आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी शहरातील पायाभूत सुविधांच्या विकासाला शासन प्राधान्य देत आहे. मेट्रो रेल्वे, विमानसेवा आणि रस्ते विकासाच्या माध्यमातून शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येत असून पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला आमदार सुनील टिंगरे, पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार, अतिरिक्त आयुक्त कुणाल खेमनार, विकास ढाकणे, रवींद्र बिनवडे आदी उपस्थित होते. याप्रसंगी आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी स्थानिक आमदार सुनील टिंगरे यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
तर आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे विश्रांतवाडी या ठिकाणी आणि येथील स्थानिक आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला आणि सुमारे 172 कोटींचे कार्यक्रमांना उद्घाटन झालं दादांच्या हस्ते. माझ्यासमोर स्थानिक आमदार सुनील अण्णा आहेत. अण्णा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचं सांगायचं झालं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये अनेक मूलभूत सोयीसुविधाचे या ठिकाणी जवळपास 110 कोटी रुपये आणि 62 कोटी रुपयाचा या विश्रांतवाडी मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये ग्रेड सेपरेटर व फ्लायओव्हर या कामांचं माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर बऱ्याच दिवसापासूनची ही मागणी होती या भागातील नागरिकांची की ट्रॅफिकची समस्या इथे खूप मोठ्या प्रमाणावरती भासत होती. तसेच नगर रोडला पण होती. नगर रोडचा BRT अजितदादांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काढण्याचा आदेश त्यांच्याकडनं देण्यात आला होता. त्याच पद्धतीने ह्या फ्लायओव्हरसाठी पाठपुरावा करत असताना दादांनी पुणे महानगरपालिका आयुक्तांना या ठिकाणी आदेश देऊन या फ्लायओव्हरचं टेंडर लावून आज या ठिकाणी त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं. निश्चितपणे हे भूमिपूजन झाल्यामुळं आणि येत्या काळामध्ये हे दोन्ही फ्लायओव्हर आणि ग्रेड सेपरेटर झाल्यानंतर आपल्या भागामध्ये असणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्येमधनं लोकांची सुटका होणार आहे. मी आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त दादांचा असेल, आयुक्तांचा असेल किंवा त्या पदाधिकारी असेल, त्यांच्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.